तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो ओंकार ग्राफिक डिझायनर. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय नवीन महिन्यामध्ये, ज्याचं नाव आहे भावनो जुलैमध्ये. आपण आजचा व्हिडिओ तुम्हाला येतोय भावनो. ओके, आजचा व्हिडिओ असणार आहे तुम्हाला समजलं असेल कोणत्या टॉपिकवरती करतोय, जास्त बोलणार नाही कारण की तुम्ही व्हिडिओ बघत नाही, मला माहीत आहे भावनो, लक्षात घ्या. आजचा व्हिडिओ असणार आहे भावनो आषाढी एकादशी निमित्त आपण काय केलं आहे, खतरनाक बॅनर डिझाईन केलेलं आहे. Photoshop plus P L P file तुम्हाला भेटणार आहे, पूर्ण एडिटेबल असणार आहे. पी एस टी फाईलमध्ये पूर्ण लेअर एडिटेबल असणार आहेत. पी एल पी फाईलमध्ये पण सर्व तुम्हाला P N G format plus तुम्हाला एडिटेबल जे जे टेक्स्ट असणार आहेत ते सर्व भेटणार आहेत. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ओके, व्हिडिओमध्ये जे जे सांगतोय ना ते पूर्ण ऐकून घ्या. व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड आहे, पासवर्ड बघून तुम्ही पी एल पी व पी एस टी फाईल घेऊ शकता, लक्षात घ्या. ज्यांना पासवर्ड बघायचा नाही आहे, ज्यांना व्हिडिओ बघायचा नाही आहे, त्यांनी डायरेक्ट आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही परचेस करू शकता. जी काही प्राईस असेल ती तुम्हाला प्राईस पेड करावी लागेल. त्याच्यानंतर तुम्ही जी काही फाईल आहे ती तुम्हाला भेटून जाईल, पी एल पी व पी एस टी फाईल, लक्षात घ्या, पेड असणार आहे. फक्त तुम्ही जर ह्या व्हिडिओ जर पूर्ण बघितला तर तुम्हाला तीस स्टेपमध्ये पासवर्ड भेटेल. पासवर्ड भेटलं तर तुम्हाला फाईल फ्रीमध्ये आहे, लक्षात घ्या. जर फ्री नसेल पाहिजे तर तुम्ही साईटवरून जाऊन घेऊ शकता. ओके, चॉईस तुमच्याजवळ आहे. चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. साईज बघू शकता आपण, साईज काय ठेवले, साईज असणारे भावनो इंचेसमध्ये साईज ठेवायची, लक्षात घ्या. जर तुम्ही फोटोशॉपमध्ये क्ला काम करत असाल तर ओके, पिक्सल पण ते काम करत असाल तर काय करायचं, पिक्सलमध्ये साईज, पिक्सलमध्ये साईज बघू शकता याची काय होते छत्तीसशे, तीन हजार सहाशे आणि हाईट होते चार हजार दोनशे. याला ओके करायचं, सॉरी कॅन्सल करून घ्या, मी तर कॅन्सल कारण की ऑलरेडी आपली डिझाईन आहे त्याच्यावरती. ओके, ओके केल्याच्यानंतर तुम्हाला कॅनव्हास, जसं आता इंस्टाग्रामचा न्यू अपडेट आला आहे तुम्हाला माहीत असेल. ओके, जास्त व्हिडिओ बघून मी काही बडबडत नाही, नाही तर तुम्ही बघणार नाही, मला माहिती आहे. ओके, तर हा जो बॅकग्राऊंड आहे ना, तो बॅकग्राऊंड आपण काय केलेला आहे, पिंक कलरचा एक नॉर्मल असं मी म्हणजे असं म्हणजे काय बघतो आता हे पूर्ण व्हाईट दिसतं ना आपलं बॅकग्राऊंड, तर मी हा पिंक कलरचा एक असा बॅकग्राऊंड घेतला नॉर्मली आणि त्याच्यावरून मला थोडी क्रिएटिव्हिटी आली की हां चला आता सुरुवात करायला पाहिजे आषाढी एकादशी निमित्त. ओके, कारण की जवळ ते जवळच आहे आपल्या आता काही अंतरावर. ओके, तर इथं बघू शकता आता हे काय असणार आहे बॅकग्राऊंड. आता आपण सुरुवात केलेली आहे, इथे बघू शकता हे असणारे भावना ही जी आहे आता दाखवतो तुम्हाला. इथे बघू शकता लेअरमध्ये लक्ष ठेवा, लेअरमध्ये लक्ष ठेवल्याच्या नंतर तुम्हाला समजून येईल मी काय काय करतोय, कोणत्या स्टेपला करतोय ते सर्व तुम्हाला समजेल. ओके, त्या लेअरमध्ये बघू शकता हे तुम्हाला एकदम अशी नदीच्या किनारे वगैरे जे काय आहे ते तुम्हाला इथे दिसेल. मी याला जर नॉर्मल जर केलं आणि याची जी ऑपोजिट आहे ती पूर्ण हाय केली तर बघू शकता असा इमेज आहे, त्याला आपण त्याची ऑपोजिट मायनस करून त्याला ब्लर वगैरे जे काही इफेक्ट आहे ते आपण यामध्ये प्रोव्हाइड केलेले आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता पंढरपूरचे जे काही तुम्हाला इथे दिसत असेल नदी वगैरे तुम्हाला इथे दिसत असेल बघू शकता. ओके, जे काही गोदावरी नर्मदा नदी वगैरे जे काही आहेत त्यांचं तुम्ही कोणताही इमेज घेऊ शकता. गुगलवरती सर्व फ्री इमेज आहेत, तुम्ही जाऊन तिथून सर्च करा, तुम्हाला भेटून जातील. नसेल पाहिजे तर आपण काय केले ऑलरेडी या आपल्या डिझाईनमध्ये दिलेले आहे, फक्त व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला समजेल. आता आपण सुरुवात करणार आहे आपल्या डिझाईनसाठी. ओके, तर आता हा आपला बॅकग्राऊंड आहे, बॅकग्राऊंडवरती आता आपण काय करणार आहे, इथे बघू शकता एक आपण एक फोटो घेऊन आलेलो. हे आहेत भावांनो वासुदेव. ओके, जे सकाळ सकाळी तुम्ही माहीत असेल जर तुम्ही गाणं वगैरे ऐकलं असेल. ओके, तर हा जो वासुदेवाचा जो काही इमेज आहे तो आपण आपण इथे यामध्ये ॲड केलेला आहे, जेणेकरून एकदम क्रिएटिव्हिटी बॅनर तुम्हाला इथे दिसून येईल. Okay, forty five. त्याच्यानंतर आता बघू शकता हे इमेजला आपण काय केलं, स्क्रीन केले. स्क्रीन म्हणजे नॉर्मल बघू शकता हा इफेक्ट असा डार्कमध्ये आहे, त्याला आपण स्क्रीनचा इफेक्ट देऊन थोडासा चमकवलेला आहे, म्हणजे तुम्हाला इथे दिसत असेल. तुम्ही इथे संत एकनाथ किंवा तुकाराम महाराजांचे जे काही पी एन जी वगैरे एच डी इमेज भेटत असतील ते पण तुम्ही या जागेवरती पेस्ट करू शकता. असं नाही की मी दिलं आहे म्हणून तोच तुम्हाला ठेवायला पाहिजे. ओके, मी तर म्हणेन आता मी दिलं आहे म्हणून तो तुम्ही तसंच ठेवून द्या. त्याच्यानंतर आता वरती आपण थोडं बॅकग्राऊंडला म्हणजे थोडं बॅकग्राऊंड बनवण्यासाठी आता आपण बघू शकता हे ब्रश आहेत, हे बघू शकता हे ब्रश, सॉरी ब्रश नसून आपण हे काय बघू शकतो याला इमेज आहे. त्या इमेजला असं एकदम ब्रशसारखं त्यांनी बनवलेला इमेज आहे. त्या इमेजला आपण काय केलं, थोडं इरेज मारलं आहे. इरेज मारल्याच्यानंतर आता वरती बघू शकता हे गोल्डन पण तुम्हाला नंतर दाखवतो. ओके, त्याच्यानंतर हा एक डार्कनेसचा एक इफेक्ट आहे. बघू शकता हा बॅकग्राऊंड, हा बॅकग्राऊंड तुम्हाला भेटून जाईल पिंटरेस्ट. पिंटरेस्ट म्हणजे भावांनो गुगलवरती सर्च करायचं इकडे पिंटरेस्ट, इथे बघू शकता हे पिंटरेस्टसारखे असे भरपूर सारे इथे तुम्हाला बॅकग्राऊंड भेटून जातील. मी जास्त व्हिडिओमध्ये सांगत असतो, जे बघतात ते एकदम कडक आणि क्रिएटिव्हिटी डिझाईन बनवतात, जे नाही बघत ते असंच इकडे तिकडे विचारत राहतात, भाऊ काय करायचं, असं काय करायचं. ओके, जे पूर्ण व्हिडिओ बघतात ना त्यांना कुठेच जायची गरज नाही, ते स्वतः क्रिएटिव्हिटीने डिझाईन बनवतील. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे असणारे खाली ब्रश मारलेला आहे. ओके, हा झालेला आपला बॅकग्राऊंड. बघू शकता मी आता बॅकग्राऊंडवरती चार मिनटं तुम्हाला मी एक्सप्लेन केली. तुम्ही म्हणा आता भाऊ बॅकग्राऊंड चार मिनटामध्ये बनतं, चार मिनटामध्ये बनत नाही बनवू, एक तासापेक्षा जास्त वेळ लागतो पूर्ण डिझाईन क्रिएटिव्हिटी करण्यासाठी. ओके, तुम्ही सॅम्पल बघा, डिझाईन बघा इंस्टाग्रामवरती किंवा पिक्सल लॅबवरती, सॉरी आपल्या यूट्यूबवरती, प्लस तुम्ही असे सॅम्पल तुम्ही बघू शकता डिझाईनचे, त्या पद्धतीने तुम्ही डिझाईन बनवायला शिका. ओके, फक्त एवढंच की मटेरियल जे आहे ना ते तुम्हाला शोधता आलं पाहिजे. ओके, पेन जे हाय क्वालिटीमध्ये. त्याच्यानंतर हे झालं आपला आता झालेलं आहे बॅकग्राऊंड. त्या बॅकग्राऊंडला आपण काय केलं आहे इथं बघू शकता हा जो गोल्डनेस आहे. ओके, व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड आहे म्हणून व्हिडिओ स्किप करून बघू नका, भेटणार नाही. त्याच्यानंतर इथे बघू शकता हे लेन्स आहे, हा लेन्सचा आपण वापर कधी केलेला आहे पुढे जेव्हा त्याचा उपयोग असणार आहे तेव्हा मी तुम्हाला दाखवतो, कारण की आता ऑन केलं तर तुम्ही म्हणा भाऊ मध्येच कसं काय ऑन केलं तू. ओके, ते कधी घेतलेलं आहे ना ते तुम्हाला दाखवतो. आता मी इथे काय केलं आहे, आपले जे काय तुम्हाला माहिती असेल पांडुरंग जे काही विठ्ठल आहेत, ओके, त्यांचे जे काही पी एन जी आपल्याला भेटले बघू शकता एकदम कडकमध्ये, ही आहे एकदम फुल एच डी क्वालिटीमध्ये जी पी एन जी आपण आहे. ओके, ती भेटलेली आहे, तिला आपण याच्यामध्ये क्रॉप करून यामध्ये सेट केलेलं आहे, कारण की आपल्याला म्हणजे एवढा सेंटर भेटेल की आपल्याला कुठे माहिती लिहायची आहे, म्हणजे जे आषाढ एकादशी जे नाव असणार आहे ते आपण कुठे लिहिणार आहे, त्यामुळे आपल्याला काय भेटणार आहे एक पूर्ण ॲडजस्टमेंट आपण आता ही करतोय. ओके, त्याच्यानंतर पुढे त्याला शॅडो बघू शकता आपण शॅडो वगैरे दिले, त्या शॅडोवरती बघू शकता आता आपण लेन्स, आता इथे लेन्स मी लावले, कारण की लेन्स लावल्याच्या नंतर क्रिएटिव्हिटी पण येतो. ओके, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आता पुढे आता आपण टेक्स्ट लिहिणार आहे. डायरेक्ट टेक्स्ट लिहितो मी, कारण की आपण ऑलरेडी आषाढी एकादशी निमित्त बॅनर आलं असेल त्यामध्ये सेम फॉन्ट वापरलेला आहे. हा फॉन्ट आहे एकदम कडक न्यू आणि ट्रेंडिंग फॉन्ट आहे. बघू शकता याचं नाव पण मला माहीत नाही, sorry thirty nine infinity thirty nine नंबरचा फॉन्ट आहे. कारण की म्हणून जो काय आहे ते सर्व याच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटतो. ओके, सेवन्टी फोर. त्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला आता काय दाखवतो खाली, हे आपलं देवश देवशयनी आषाढी एकादशी हे जे ते तुम्हाला दिसतंय त्याला आपण काय केलेलं आहे, एकदम कडकमध्ये ग्रेडियंट फील दिलेलं आहे. ग्रेडियंट म्हणजे भावांनो दोन कलरचं मिक्सिंग. ग्रेडियंटमध्ये लक्षात घ्या, ग्रेडियंट म्हणजे काय असतं, काय कोणता टेक्स्चर नाही आहे. ग्रेडियंटमध्ये काय असणार आहे भावांनो, कलर म्हणजे दोन कलरचं तुम्ही कोणत्याही नावाला किंवा कशालाही तुम्ही कलर देऊ शकता, त्याला म्हणतात ग्रेडियंट. वरती शायरी वगैरे बघू शकता आपण, शायरी लिहिलेली आहे, हे चाललेलं आहे. त्याच्यानंतर आता खाली बघू शकता हे लेन्स, हे लेन्स आपण आता कुठे यूज केलेलं आहे, जे पांडुरंगाची पी एन जी तुम्हाला दिसत असेल त्याच्या बॅकग्राऊंडला. ओके, बघू शकता आता वरती सनचे जे काय असणार आहेत. त्याच्यानंतर इथे बघू शकता हे गोल्ड, गोल्ड म्हणजे भावांनो तुम्हाला सांगून देतो, हे जे तुम्हाला लेअर आर्ट, लेअर आर्ट वगैरे जे काय दिसतंय ना, हे काय असणार आहे भावांनो तुम्हाला सांगतो. गोल्ड म्हणजे इथे बघू शकता तुम्हाला एकदम असं एकदम जसं की ड्रॉप शॅडो कसा उडतो भावांनो, तर त्या पद्धतीने जे गोल्डचं जे काय असणार आहे ते पी एन जी मी यामध्ये क्रिएटिव्हिटीसाठी यूज केलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर आता पुढे बघू शकता आता खाली निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा हे काय तुम्हाला इथे दिसते बघू शकता पुढे. हे सर आपण नॉर्मल टेक्स्टमध्ये लिहितो जसं बाकीच्यांमध्ये लिहितो आपण तसंच. ओके, इथे बघू शकता फु पुष्प वगैरे जे काय असणार आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता हे जे काही टाळ वगैरे जे आहेत तुम्हाला माहीत असतील त्याचे आपण पी एन जी यामध्ये ॲड केलेले आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे इथे बघू शकता आता क्रिएटिव्हिटी आपण सुरुवात करणार आहे, जेणेकरून तुम्हाला डिझाईन जर क्रिएटिव्हिटी बनवायची असेल ना, तुम्ही विचार करा डिझाईनमध्ये अजून काय करू शकतो आपण. ओके, सर्व तुमच्याजवळ आहे भावांनो, पूर्ण डिझाईन काय करतोय आपण, कशा पद्धतीने केलं पाहिजे, कोणते इफेक्ट कोणता कलर घेतला पाहिजे ना, ते सर्व तुम्ही तुमच्या मटेरियलनुसार तुम्ही करायचं आहे. मटेरियल तुम्हाला भेटणार आहेत गुगलवरती, असं नाही की आम्हाला कोण देतो भावांनो त्याच्यानंतर आम्ही घेतो, असं नाही, सर्व भेटतं भावांनो गुगलवरती जे तुम्हाला घ्यायचं आहे, लक्षात घ्या. बघू शकता आता हे आपले जे शुभेच्छुक असणार आहेत त्यांची पी एन जी तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. ओके, चला आता इथे बघू शकता हे जे काही पूर्ण व्हिडिओ झालेला आहे तुम्हाला इथे दिसत असेल. बघू शकता आपण हे काही शुभेच्छुक असणार आहेत, शुभेच्छुकांचं तर तुम्हाला माहिती असेल, स्वतःचा जो काही फोटो वगैरे असणार आहे तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. ओके, तर भावांनो इथे बघू शकता तुम्हाला दिसत असेल एकदम पूर्ण देवशयनी आषाढी एकादशी निमित्त आपण काय केले बॅनर डिझाईन केलेलं आहे. ओके, ट्वेंटी फाय. चला भेटून पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी भावांनो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. व्हिडिओ भावांनो आता रेग्युलर येत राहतील, वन डे ॲगो किंवा एक दिवस आड करून किंवा जसं जसा टाईम भेटेल तसं तसं तुम्हाला व्हिडिओ येऊन जातील.